सांगलीमध्ये कोल्हापूर रोडवर खड्ड्यांचे साम्राज्य वाढले असून हे खड्डे नागरिक आणि प्रवाशांसाठी जीवघेणे ठरत आहेत. याबाबत अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क करून विनंती करूनही याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या खड्ड्यांमध्ये पाणी साठून राहत आहे. त्यामुळे खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक अनेक अपघात झाल्याच्या घटना समोर आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे ताबडतोब गांभीर्यपूर्ण लक्ष घालून सदर खड्ड्यांबाबत योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा येत्या 4 दिवसात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात कोल्हापूर रोडवर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी नुकतीच या रोडची समक्ष पाहणी केली. सार्वजनिक बांधकाम विभाग एखाद्याच्या बळी गेल्यावर जागा होणार का, असा सवालही लोकहित मंचने उपस्थित केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने फक्त मलाईकडे लक्ष न देता लोकांच्या समस्येकडेही डोळे उघडून बघण्याची आवश्यकता आहे. ज्या कामासाठी पगार घेतला जातो निदान ते काम तरी प्रामाणिकपणे केले जावे, अन्यथा या विभागातील अधिकाऱ्यांना या खड्ड्यामधील पाण्याने अंघोळ घालण्याचा इशारा लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांनी पुढे बोलताना दिला आहे.
सांगली लोकहित मंचच्या वतीने आम्ही काल सांगली कोल्हापूर रोडची पोस्ट टाकली होती की ह्या रोडला किती खड्डे पडल्यात आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं पूर्णपणे दुर्लक्ष केले. मी जे आज इथं खड्ड्यात आलोय, हा किती मोठा खड्डा आहे बघा. एखाद्याचा बळी गेल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग जागा होणार का, असा आमचा आरोप आहे. आणि लवकरात लवकर याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आहेत त्यांनी या खड्ड्याची दखल घेऊन तात्काळ खड्डे मुजवावेत, अन्यथा आम्ही कार्यकारी जे अभियंता आहेत त्यांना याचे फोटोची फ्रेम देणार की ह्या रोडला केवढे बेकार खड्डे पडलेले आहेत, पावसामुळे यात पाणी साचतंय, तरी याची कोण दखल अद्याप घेत नाही. अधिकाऱ्यांना आमचा इशारा आहे, लोकहित मंच सांगलीच्या वतीने मी करत आहे की ही खड्डे लवकर मुजवण्यात यावे असा आमचा इशारा आहे.